माल साढ़े छः सौ में जा रहा है.
जा रहा है. खाली किस भाव से हो रहे?
खाली छः सौ में हो रहा है.
म्हणजे करतेच बा तुम्ही कमी दीड पाचशे पन्नास रुपये.
हाँ, कम
हा ना?
अभी क्या अभी अभी माल नहीं मिला ना, इसीलिए. अगर जास्ती माल आता है तो बीस तीस रुपये कम नहीं, पहले करता था.
कमी करूच नका ना का हो? कुठला माल आहे काका आपला? काय भाव मागितला आज?
साडेपाचशे.
साडेपाचशे रुपयेपर्यंत. ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव मागितला बोला आज?
आज काय पाचशे एकाहत्तर दिली, पाच ती पाचशे पंच्याहत्तर दिली.
पाचशे पंच्याहत्तर, पाचशे अठ्ठ्याहत्तर.
सहाशे एक्केचाळीस दिली, हा?
ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे काका, काय भाव झाले?
काय नाही बाबा, भरपूर झाले, सहाशे पोहोचले झाले.
ते रेटमध्ये खाली व्हायला.
सहाशे खाली झालं पाहिजे, हे महत्वाचं आहे.
बरोबर. बोला ना काय, सहाशे पर्यंत.
सहाशे ती खाली झाली पाहिजे.
नाही तर इकडं मग पावत्या सातशे देतील, सहाशे साडेसहाशे देतील.
किती देऊ, काही गरज नाही, पण सहाशे न खाली झाली पाहिजे.
बरोबर आहे.
मग व्हरायटी आता ही दोनशे पंचवीस आहे आणि ती पंधरा.
ठीक आहे. व्हरायटी कोणती काका आपली? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख दोन December दोन हजार चोवीस, वार सोमवार, दुपारचे वाजले साडेचार पावणे पाचचा टाईम आहे. आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकाचा विचार करता मित्रांनो, आज बऱ्यापैकी आवक चांगली आहे. कालचा बाजारभाव जवळपास साडेसहाशे ते सातशे रुपयेपर्यंतचा पावती देत होते, त्याच्यामुळं कदाचित आज बऱ्यापैकी बाजारभाव बघून गाड्या बऱ्यापैकी आज लवकर आले. बघू मंडीमध्ये जाऊन आजचा सरासरी बाजारभाव काय चालू आहे वीस किलोसाठीचा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक मालापाशी, गाडीपाशी आणि क्वालिटीनुसार, व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, जाणून घेऊ आजचे सरासरी बाजारभाव टोमॅटोचे. काका, काय भाव मागितलं शाहूला आज? तुमचे नाही का? कुठे गेले शेतकरी? काका नमस्कार, काय चालू आहे आजची मंडी, काय निघाल सरासरी?
आजची गुवाहाटीवाले सातशे रुपये, लोकल साडेसहाशे रुपये.
लोकल साडेसहाशे, सहाशे साडेसहाशे. ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल आहे काका? पिंपरखेड. काय भाव मागितला आज? साडेपाच पावणे सहा पर्यंत. ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे काका, काय भाव जायला पाहिजे आज?
सहाशे प्लस.
सहाशे प्लस जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल.
चार सौ इनको बहुत कम आएंगे वो.
हम्म साडे
नंबर पाच का?
कुठला माल आहे काका? दादा, कुठला माल आहे? काय भाव मागितला आज?
सातशे रुपये.
सातशे पर्यंत मागितला. दिला नाही का अजून?
नाही ना. दिला का?
हो हो दिला.
गुवाहाटीला मागितला का?
नाही नाही, लोकल.
लोकलला. ठीक.
गुवाहाटीची रेंज वाढवाय.
गुवाहाटी सातशे पर्यंत आहे.
हा ना. पण आमचा माल गुवाहाटीला पाठवलं होतं, काय अडचण?
व्हरायटी कोणती दादा ही?
अनुष्का.
अनुष्का.
ग्राफ्टेड आहे.
ग्राफ्टेड आहे ना? ठीक आहे, चालेल. किती कुठे चालू आहे सध्या?
आता नववा कुठं आहे.
किती दिवस चालतील अजून प्लॉट?
तरी चार महिने चालायला पाहिजे.
चार महिने.
हा मग.
ग्राफ्टेड.
ग्राफ्टेड आहे ना.
बरोबर, ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे काका? काय भाव मागितला आज?
सात रुपये मागितलं.
सातशेपर्यंत. गुवाहाटीला का?
हा.
हा काय भाव मागितला मीडियमला?
तू साडेचारशे मागितलं.
साडेचार ते पाचपर्यंत. ठीक.
मग कमी ना करू मग.
कुठला माल आहे काका?
करून जाऊन.
काय भाव मागितला आज?
साडे सहाशे रुपये.
साडेसहाशे.
नाही, सहाशे.
सहाशेपर्यंत.
मागितला ते जाऊन कमी होईल.
हा, दहा वीस तीस चाळीस रुपये ते होणारच आहे कमी. ठीक आहे. व्हरायटी कोणती?
पंधरा सतरा.
पंधरा सतरा. ओके, धन्यवाद. काय भाव मागितलं दादा मीडियमला? काय भाव मागितलं मीडियमला? काय भाव मागितला?
साडेपाचशे मागू राहिले.
साडेपाचपर्यंत. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली?
आम्ही सांगितलं सहाशे.
सहाशेपर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल. गाव कोणतं आपलं? काय चालू आहे सर आजची मंडी? काय चालू आहे?
आजची मार्केट आहे सहा साडेसहा, चांगले माल.
हा.
मीडियम माल आहे पाच साडेपाच.
साडेचार पासून साडेपाच पर्यंत.
हा, साडेचार तर कमीच आहे, पाच साडेपाच जास्त.
पाच साडेपाच सरासरी चालू आहे.
सरासरी चालू.
गाव कोणतं आपलं दादा? काय भाव मागितला आपला?
सव्वा पाच साडेपाच.
ठीक आहे. आवरत आले प्लॉट?
हा, म्हणजे आता शेवटच्या टप्प्यात.
ठीक आहे, चालेल चालेल. ओके, धन्यवाद. दीपक शेठ.
ये कितना है? इसका सवा पाच लगा था, इसमें मत बोल.
नहीं, इसमें साढ़े पाच लगा हुआ है, सब चल रहा है.
कितना तीस जाली है.
साढ़े पाच लगा हुआ. योग्य काही माल आहे ना.
ग्राफ्टिंग आहे का?
नाही हो, साधी.
साधी आहे का? ठीक. काय भाव मागितलं यांनी आज?
दोन नंबर गली. आता काय लावायले?
काय लावलं?
साडेसहाशे.
साडेसहाशे रुपये.
खाली वाला सहाशे, सव्वा सहाशे.
हा, ते आहे.
दहा वीस रुपये कमी करणार.
पन्नास रुपये कमी धरून चालायचं. आर्यस काय भाव दिली पावती? सहाशे एक रुपये लोकल. लोकल.
पलटी.
ठीक.
पकड, चला हवा.
कुठला माल दादा?
लहान लहान उमरा.
उमराळ. ग्राफ्टिंग आहे का?
नाही.
ठीक. काय भाव मागितला दादा मीडियमला? काय भाव मागितला मीडियमला?
मॅडम पाचशे ऐंशी पर्यंत.
पाचशे ऐंशी रुपये. दिला नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आपली? काय भाव जायला पाहिजे?
सहाशे पर्यंत जायला पाहिजे च्या हिशोबाने.
ठीक आहे, चालेल चालेल. व्हरायटी कोणती?
मराठी अरे मान.
प्लॉट आवरत आले का? का चालू?
आता शेवटच आहे आता.
ठीक. गाव कोणतं आपलं?
आपलं करंजवाडी.
ओके, धन्यवाद. मित्रांनो, सरासरीची मंडी परिस्थिती बघू शकता. जवळपास पावणे पाचचा टाईम आहे आणि मंडी परिस्थितीला जवळपास दोन लाईनीची आवक निम्म्यापर्यंत बऱ्यापैकी चालू आहे. बाजारभाव पण उठाव चांगला आहे मित्रांनो. प्रत्येक गाडीपाशी व्यवहार चालू आहे आणि बाजारभाव पण चांगला आहे. सरासरी लोकलला पाचशे साडेपाचशे आणि गुवाहाटीला चालू आहे सहाशे ते सातशे रुपयेपर्यंतचे बाजारभाव बघायला मिळाले. बघू अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरी आताची मंडी. काय भाव मागितलं काका आज? काय भाव मागितलं आज?
तीनशे साडेतीनशे रुपये मागू राहिले.
तीनशे साडेतीनशे रुपये लोकलला. दिला नाही का अजून?
नाही, उठवला पाहिजे ना.
आम्ही आवाज उठवायला तयार आहे ना, पण मग कसं आहे, सत्य तर आपण रिअल जे आहे ते आपण. मी काय तोंडाने नाही सांगित का माझा बाजारभाव एवढा चालू आहे किंवा एवढा चालू आहे. ठीक आहे, चालेल चालेल. गाव कोणतं आपलं?
शिवरा बरोबर.
आवरत आले प्लॉट?
नाही, हाय हाय चालू आहे.
ठीक आहे. नवीन चालू आहे काही?
का नवीन आहे काय व्हरायटी आहे नवीन.
कोणत्या कोणत्या व्हरायटी आहे तिकडे नवीन?
त्या एकवीस चौऱ्याहत्तर आहे आणि आर्यमानी.
हां, ओके, धन्यवाद. चालेल चालेल. भाऊ, काय चालू आहे आजची काय परिस्थिती सर? सर
आज नाही, माल नाही येईल अजून.
अजून नाही आला का आपलं? ठीक. तरी मंडी बघितली असेल ना, काय चालू आहे सरासरी?
आता आहे साडेसहाशेचे पावते इथे.
साडेपाचपासून साडेसहापर्यंत लोकल ना? ठीक. चारशे रुपये. सर नमस्कार,
नमस्ते सर, जय हिंद सर.
काय चालू आहे आजची मंडी, काय चालू है सरासरी?
आज साढ़े पाँच सौ, छः सौ बढ़िया मंडी.
बढ़िया. और लोकल का क्या क्या चालू है माल का?
हम्म, तो लोकल तीन सौ, साढ़े तीन सौ, चार सौ. ये देखो ना,
ठीक.
देखो ना,
फिर गोल्टी क्या चालू है अभी?
गोल्टी दो सौ, सवा दो सौ, ढाई सौ.
ठीक. गाव कोणतं दादा आपलं?
अवताळे.
अवताळ्याचं. प्लॉट आवरत आले का? ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती होती?
व्हरायटी वीस अठ्ठेचाळीस.
वीस अठ्ठेचाळीस. ठीक है, धन्यवाद भाई. क्या चालू है आज की मंडी बोलो?
आज की मंडी छः सौ मांग रहा है, साढ़े छः सौ. अच्छा माल साढ़े छः सौ में जा रहा है.
जा रहा है. खाली किस भाव से हो रहे हैं?
खाली छः सौ में हो रहा है.
म्हणजे करतेच बा तुम्ही कमी दीड पाचशे पन्नास रुपये.
कमी, हाँ कम
फिक्स राहत आहे.
हा ना,
ना ना पन्नास नहीं, बीस तीस रुपये कमी होता है. अभी क्या अभी अभी माल नहीं मिला ना, इसीलिए. अगर जास्ती माल आता है तो बीस तीस रुपये कम नहीं, पहले करता था ऐसा.
कमी करूच नका ना का हो?
हा ना, कमी व्हायलाच नको.
कुठला मालिक काका आपला?
करंजवन.
काय भाव मागितला आज?
साडेपाचशे.
साडेपाचशे रुपयेपर्यंत. ठीक आहे, चालेल चालेल.
काय?
काय भाव मागितला बोला आज?
आज काय पाचशे एकाहत्तर दिली, पाच ती यानं पाचशे पंच्याहत्तर दिली, यानं सहाशे एक्केचाळीस दिली.
पाचशे पंच्याहत्तर, पाचशे अठ्ठ्याहत्तर.
हा?
ठीक आहे. आपली काय अपेक्षा काका, काय भाव चालेल?
अपेक्षा काय नाही बाबा, भरपूर झाले, सहाशे पोहोचले झाले.
ते रेटमध्ये खाली व्हायला.
सहाशे नी खाली झालं पाहिजे, हे महत्वाचं आहे.
बरोबर. बोला ना काय सहाशे पर्यंत.
सहाशे नी खाली झाली पाहिजे. पावत्या कितीच्या देऊ, पावत्या किती देऊ काही गरज नाही, पण सहाशे न खाली झाली पाहिजे, हे महत्वाचं आहे.
नाही तर इकडं मग पावत्या सातशे देतील, सहाशे साडेसहाशे दे. बरोबर आहे.
मग व्हरायटी आता ही दोनशे पंचवीस आहे आणि ती पंधरा सतरा आहे.
ठीक आहे. व्हरायटी कोणती काका आपली? पंधरा सतरा दोनशे पंचवीस. कोणती बेस्ट वाटली लेटमध्ये, कोणती चांगली वाटली?
लेट मध्ये काय सारखं लेट पंधरा सतरा चांगली लेटला फुटवा चांगला येतो तिला डबल, आणि नंतर माल चांगला लागतो.
पंधरा सतरा चांगली. हां, माल चांगले नाही का?
जुनीच फळ आहे आमचा आता.
हा ना, ठीक आहे, चालेल चालेल, ओके.
हो, पण जर आरलीला काही मजा नाही बाबा, लय गाठ मारली तिनं आमची.
नाही, आरलीला लय प्रॉब्लेम आला ते. हा <laughs> चालेल चालेल, ओके, धन्यवाद दादा.
किती.
निकडोळ.
निकडोळचा काय भाव मागितला आज?
पाचशे रुपये.
पाचशे पर्यंत मागितला. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली?
सहाशे रुपये.
सहाशे पर्यंत जायला पाहिजे. ठीक. व्हरायटी कोणती दादा?
बरं, दोनशे पंचवीस.
दोनशे पंचवीस. ठीक. कुठला माल दादा?
निकडोळ.
निकडोळ. काय भाव मागितला आज?
आज हा मागा ते सव्वा सहापर्यंत मागू राहील पावणे सात.
सव्वा सहा पर्यंत, पावणे सात पर्यंत मोठा मागितला. लोकललाच ना का गुवाहाटी?
लोकल लोकल.
ठीक. दिला नाही का अजून?
नाही अजून आहे आमचे सातशे रुपये त्याच्या अपेक्षा.
अपेक्षा आहे भाऊ. ठीक आहे, चालेल चला. म्हणजे साडेसहाशेत खाली होतील, साडेसहाशे पावणे. ठीक. गाव कोणतं आपलं?
निकडोळ.
राजाबाई. आधार चष्मा इसमा लावून.
हा, आता आवरलं काम.
शाहूला काय भाव मागितला आज?
मी इतक्यात आलो, काम आवरलं माझं, काम
हं? सहाशे रुपयेपर्यंत. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली?
झालं पाहिजे साडेसहाशे.
त्या रेटमध्ये खाली व्हायला पाहिजे. गाव कोणतं आपलं? सोनजा. प्लॉट किती किती तारखेची लागवड होते?
या ऑगस्ट महिन्यात
ऑगस्ट पंधरा वीस.
अं, पाच ऑगस्ट.
पाच ऑगस्ट. कसं काय लेटला कसं काय चालली? बऱ्यापैकी चांगले ॲव्हरेजला लेटमध्ये. ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद. काय भाव मागितलं दादा आज?
पाचशे रुपये माहिती.
पाचशे लोकलला दिला नाही का अजून?
नाही नाही.
काय अपेक्षा आपली?
काय पा- पाचशे खाली झालं पाहिजे.
त्या रेटमध्ये व्हायला पाहिजे.
पाचशे साडेपाचशे इकडे देऊन तिकडे जाऊन साडेचारशे.
बरं बरं ठीक.
पाचशे खाली व्हायला पाहिजे.
व्हरायटी कोणती आहे?
वरडे अरे म्हणजे.
अरे मन आवरत आले प्लॉट?
हा, आवृत नाही.
गाव कोणतं आपलं?
मावडी.
ठीक, धन्यवाद. काय मागितलं काका आज
साडेसहाशे रुपये मागितलाय.
लोकलला?
हा, लोकलच आहे.
दिला नाही का अजून?
नाही नाही, आज दिलाय म्हणजे पावती दिली आता.
पावती दिली भाऊ. ठीक आहे, चालेल. साडेसहाशे दिली म्हणजे सहा सव्वा सहाशे पर्यंत होतील खाली भाऊ.
पाचशे तीस पर्यंत, सहा सहाशे तीस.
ठीक आहे, ठीक आहे, ओके. व्हरायटी कोणती काका ही?
ही अरे मान.
आणि
एकवीस चौऱ्याहत्तर.
एक गाव कोणतं आपलं?
पिंपरखेड.
ग्राफ्टिंग आहे का?
नाही नाही, साधे साधे.
साधं आहे ना? ठीक. कसं काय माल कसं काय तिकडे? कोणते योगी का?
ही बाई. नाही नाही, अरे मान.
अरे मग ग्राफ्टिंग आहे का?
हो, ती ग्राफ्टिंग.
कसं काय दिला माल कसं काय?
लय द्वारका पाहिजे.
हा ना, ॲव्हरेज कसं काय निघालो ग्राफ्टिंगला? म्हणजे इतर व्हरायट्यापेक्षा
नाही नाही, चांगले.
ॲव्हरेज चांगलं आहे भाऊ. ठीक आहे, चालेल, चालेल. तर मित्रांनो, सरासरीची मंडी परिस्थिती जवळपास पावणे पाच ते पाचचा टायमिंग आहे आणि आपण मंडी बघितली. आज पण सुपर मालाला, गुवाहाटी मालाला सातशे रुपयेपर्यंतच्या पावते देऊ राहिले मित्रांनो. साडेसहाशे ते पावणे सातशे रुपयेपर्यंतच्या पावते आता चालू आहे. लोकल माल जवळपास साडेसहाशे रुपयेपर्यंत चालू आहे मित्रांनो. सहाशे रुपयापासून तर साडेसहाशे, सहाशे, सव्वा सहाशे रुपयेमध्ये खाली होतील. त्यापेक्षा मित्रांनो, जे मीडियम लोकल माल आहे ते चालू आहे साडेचारशेपासून तर साडेपाचशे रुपयेपर्यंत. त्यापेक्षा जे हलके माल आहे मित्रांनो, साडेतीनशेपासून तर साडेचारशे रुपयेपर्यंत चालू आहे. गोल्टीला आज बऱ्यापैकी मार्केट राहील मित्रांनो, अडीचशे ते तीनशे रुपयेपर्यंतच्या गोल्टी जाईल असा एक अंदाज आहे मित्रांनो. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.